कालच्यान मडगावात घोग्यांनी पावस पडटा आणि अर्ध्या वयर मडगाव सध्या बुडला तातूंत काल रातच्या साडे अकरां सुमार साऊथ गोवा एसपीने एक ट्वीट केलं की पावर हाऊस टू रावणपण जो रस्ता आता तो सद्या टेम्पररी क्लोज करतो असतो जर चांगलीस ऑफ लँडस्लाईड्स आता सगळ्यांत पहिली एक मोठा प्रश्न पडटा की हे साऊथ गोवा कलेक्टराक आणि डिजास्टर मॅनेजमेंट टेम्ही खबर आसा काय ना लँड लँडस्लाईड रिस्क कम जाते डिजास्टर मॅनेजमेंट आणि होर असा जर त्यांच्यानी हरे के सर्वे केला इन्स्पेक्शन केला ताजे के किंवा सोल्युशन काढलं आणि हा कारण किं हे म्हज्या पत्र त्यांच्यानी लोकांक पब्लिकली आऊट करत पहिली ह्याच जाग्याचे लास्ट दोन तीन वर्सां आम्ही ऐकतात दोन वर्स दोन हजार तेविस हांगा मडगावच्या डिफेक्टर आमदारान प्रपोज केल्लो सिक्स लेन ओवरब्रिज म्हणून आणि तो लास्ट इयर कंप्लीट जवळपास तो तजून एज पर जेएसआयडीसीचं एक पर्सेंट बसून त्याचे काम कंप्लीट झालं ना हा अर्थ दिसून येतात की हा मडगावच्या कोणाच करून गेले ना जो प्रश्न आता तो एक्चुअल इशू असा व लोकांच्या जिवातो इश्यू असा सांभाळप कियाक तांच्यातल्यान हे डेंजरस नॉट ओन्ली टू द मुवमेंट बट जे लोक वतात ते गाड्या दीट इज ऑल्सो डेंजरस टू द पीपल हु आर ट्रेवलिंग बाय ट्रेन किंवा ताच्या ट्रेन वत आणि कारण करून करून ताका सोल्युशन काढपची सध्या गरज आसा आणि ताका टेम्पररी सोल्युशन फर्स्ट एड ट्रीटमेंट नाका किंवा आता ते परमनंट सोल्युशन जाय सो हांव पथांऊथ गोवा कडेन आणि डिझास्टर मॅनेजमेंट कडेन मागता की त्यांच्यानी बेगीनच्या बेगीन हा येऊन इन्स्पेक्शन करते रिपोर्ट करचो आणि तो पब्लिकली आऊट करचो आणि हा कारणूय सांगते आणि त्यांच्यानी जे किंवा सोल्युशन घेतले ते लॉंग टर्म ह्याच्या खातीर तेही पब्लिकली आऊट करचे हांव तांचे कडेन मागत